नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण ढाबा स्टाईल अंडा मसाला बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने खूप छान ही भाजी होते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे बघा मी अंडे उकडून घेतलेले आहेत. अंडे पटकन उकडायचे असतील ना तर कुकरला फुल गॅसवरती एक शिट्टी काढून घेतली ना, अंडे फक्त 5 मिनिटांमध्ये उकडून तयार होतात आणि आपली गॅसचीही बचत होते. तर इथं मी अंडे उकडून घेतलेत. तुमच्या गरजेनुसार तुम्ही अंडे कमी जास्त उकडून घ्या. अंड्यांना की नाही मी सुरीच्या साहाय्याने कट मारून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल घातले एक ते 2 चमचे अंदाजे. आणि की नाही आता आपल्याला हे अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ नाही, एक 3 ते 4 मिनटं अंडे आपल्याला फ्राय करायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण की नाही अंड्याची ढाबा स्टाईल अंडा मसाला भाजी बनवणार आहोत. तर इथे बघा थोडेसे अंडे फ्राय होत आलेले आहेत आपले. आता की नाही यामध्ये थोडासा मसाला घालणार आहोत आपण. लाल तिखट घातले थोडंसं, हळद, धना पावडर आणि गरम मसाला असेल तर गरम मसाला घाला थोडासा. खूप जास्त मसाले नाहीत घालायचे, छोट्या चमच्याचा वापर केलेला आहे इथे मी. मसाले घालून आपल्याला अंडे परत एकदा तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. बघा इथे आता इथे बघा अंडे फ्राय करून झालेले आहेत. याला की नाही आता मी काढून घेते. खूप मस्त भाजी होते. तर इथे बघा मी अंडे काढून घेतलेले आहेत. आता इथे मी 2 टमॅटो, थोडासा लसूण, आल्याचा तुकडा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी मिरची तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घ्या. आणि हे की नाही मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे मी. त्यानंतर 2 कांदे घेतलेले आहेत, ते की नाही मी एकदम बारीक कट करून घेणार आहे. कांदा कापताना एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे, जेवढा होईल तेवढा बारीक कट करायचा आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडंसंच घालायचं कारण आपण अंडे फ्राय करताना तेल घातलं होतं त्यामुळं कमी तेल वापरायचं. फोडणीला थोडंसं जिरे आणि तेजपत्ता घालून घेतलेला आहे आणि बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. एकदम बारीक कट करायचा आहे कांदा आपल्याला. कांदा गुलाबी कलर यायपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजताना मीडियम गॅस किंवा बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे, फुल गॅस करायचा नाही. इथे आता कांदा भाजून झालेला आहे. याच्यामध्ये की नाही आता आपण जे टमॅटोची पेस्ट बनवली होती ना, टमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, तर ती घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
तर इथे बघा तेल सुटेपर्यंत की नाही आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडे मसाले घालूयात. गरम मसाला, थोडीशी हळद, त्यानंतर धना पावडर, लाल तिखट, चिकन मसाला घालते थोडासा. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घाला. छोटा एक चमचा मी चिकन मसाला घातलेला आहे. चिकन मसाला घातला ना भाजी सेम ढाबा स्टाईल भाजी लागते खायला, अप्रतिम चव लागते भाजीची. तर इथे थोडासा चिकन मसालाही घालून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला की नाही हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे छान अशी इथं ग्रेव्ही तयार झालेली आहे आता आपली. आता की नाही गरजेनुसार पाणी घालायचं आहे, खूप जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे. इथे आपण अंड्याची रस्सा भाजी बनवणार नाही आहेत, ढाबा स्टाईल आपण अंडा मसाला बनवणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बघा मी थोडंसंच पाणी घालून इथं ना घट्टसर ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडंसं पातळ रस्सा हवा असेल तर थोडंसं पाणी घालू शकता, पण खूप जास्त घालायचं नाही, असं घट्टसरच आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. आता की नाही जे आपण फ्राय केलेले अंडे आहेत ना ते यामध्ये घालून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनटं की नाही आपल्याला ही भाजी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ शिजवायची नाही, कारण की अंडे आपण आधी उकडून घेतलेले आहेत आणि मसालाही छान भाजून घेतलेला आहे. इथे बघा थोडीशी कोथिंबीर घालते मी वरून. खूप सुंदर अशी आपली ही ढाबा स्टाईल अंडा मसाला तयार झालेला आहे. तर नक्की बनवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर ही भाजी झालेली आहे. तर रेस्टॉरंट स्टाईल म्हणा किंवा ढाबा स्टाईल म्हणा, मस्त असा आपला हा अंडा मसाला तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.